गोव्याचे पोलाद पुरुष म्हणून गौरवल्या गेलेल्या मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं रविवारी सायंकाळी निधन झालं. सोमवारी सकाळी त्यांच्या निवासस्थानाकडून त्यांचं पार्थिव पणजी इथल्या भाजपच्या कार्यालयात आणण्यात आलं. या ठिकाणी त्यांचं अंत्यदर्शन घेताना जनसामान्यांना शोक अनावर झाला. या ठिकाणी नागरिकांनी आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्याचं अंतिम दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी केली होती.
गेलं वर्षभर स्वादुपिंडाच्या कर्करोगानं आजारी असलेल्या देशाचे माजी संरक्षण मंत्री आणि गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांची या कडव्या आजाराशी सुरू असलेली झुंज रविवारी सायंकाळी संपली. डोनापावला इथल्या निवासस्थानी रविवारी संध्याकाळी वयाच्या 63व्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर रविवारी गोव्यात अंत्यसंस्कार होणार असल्यानं संपूर्ण देशाचं लक्ष आज गोव्याकडे लागून राहिलं होतं. मनोहर पर्रीकर यांचं पार्थिव भाजपा मुख्यालयात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार असल्यानं सकाळपासूनच तिथं कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. त्यामुळे या परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप निर्माण झालं होतं. सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमाराला फुलांनी सजवलेल्या ट्रकमधून त्यांचं पार्थिव पणजी इथल्या भाजपा मुख्यालयात पोहोचलं. यावेळी मनोहर पर्रीकर अमर रहेच्या घोषणांनी गोवेकरांनी आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण केली. या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. केंद्रीय सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी, माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर, विश्वजित राणे यांच्यासह दिग्गज नेत्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. गोव्यात 1990च्या दशकापर्यंत काँग्रेस आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष हे दोनच मुख्य पक्ष होते. भाजपने हळूहळू या राज्यात प्रवेश करायला सुरुवात केली तेव्हापासूनच मनोहर पर्रीकर हा गोवा भाजपचा चेहरा होता. मात्र त्यांच्या दुर्दैवी निधनामुळे गोवा भाजपसह सर्वसामान्य नागरिकांमध्ये शोकाकुल वातावरण निर्माण झालंय. भाजप मुख्यालयानंतर मनोहर पर्रीकर यांचं पार्थिव कला अकादमी इथं नेण्यात येणार आहे. कला अकादमीत संध्याकाळी 4 वाजेपर्यंत त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार असून संध्याकाळी 4 वाजता कला अकादमीपासून अंत्ययात्रेला सुरुवात होईल. मिरामार इथं संध्याकाळी 5 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहराज्यमंत्री राजनाथ सिंग, संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह दिग्गज नेते पर्रीकरांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी गोव्यात येणार आहेत. Kunal Manjrekar, Kokan Now, Panaji.